डी एन ए न्यूज नाशिक शोध सत्याचा केंद्रीय जलशक्ती मंत्रालयाच्या दोन हजार पंचवीस सव्वीस साठीच्या अर्थसंकल्पीय सत्राला सुरुवात झाली आहे यामध्ये महाराष्ट्राच्या पाणी प्रश्नाबाबत केंद्र सरकार पुढे खासदारांकडून अनेक प्रश्न मांडले जात असून यामध्ये नदीजोड प्रकल्प जलसंधारण गोदावरी प्रदूषण ते नाशिक शहरातील प्रलंबित आणि बहुप्रतिष्ठित एस टी पी प्रकल्प मलजल वाहिन्या आदी मुद्द्यांवर खासदार राजभाऊ वाजे यांनी सभागृहाचं लक्ष वेधलं यावेळी नाशिकच्या सर्वांगीण विकासासाठी अतिरिक्त पाच टीएमसी पाणी दमनगंगा एक दरे गोदावरी लिंकमधून दिला मराठवाड्याचा पाणी प्रश्न कायमचा संपुष्टात येईल नाशिक शहरातील एकोणतीसहून अधिक मलजल वाहिन्यांमधून वाहणार पाणी न करता सरळ नदीपात्रात सोडलं जात असल्याची गंभीर खासदार वाजे यांनी आणून दिली तर शहरातील मलनिस्सारण केंद्रांची तातडीनं सुधारणा करण्याची आवश्यकता असल्याचं नमूद करत त्यांनी मखमालाबाद आणि कामटवाडे या ठिकाणी नवीन मलनिस्सारण केंद्र उभारण्याची गरज असल्याचं सांगितलं याचबरोबर प्रदूषित पाण्यावर प्रक्रिया करण्यासाठी अत्याधुनिक सीईटीपी प्रकल्प उभारण्याची मागणी त्यांनी केली असून प्रकल्पासाठी आवश्यक नऊशे तीन कोटी रुपयांचा निधी केंद्र सरकारने तात्काळ वितरित करावा असं देखील राजाभाऊ राजाभाऊ अध्यक्ष महोदय आज मला जलशक्ती मंत्रालयाच्या दोन हजार पंचवीस सव्वीस च्या अर्थसंकल्पावर माझे विचार मांडण्यासाठी संधी दिली त्यासाठी मी तुमचे आभार मानतो कॅमेरा पाणी हे शेती आणि उद्योग आणि एकूणच आपल्या सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे आणि म्हणून जलसुरक्षा सिंचन नदी पुनर्जीवन आणि शुद्ध पाणी पुरवठा यासाठी प्रभावी योजना राबवणे ही आपली सर्वांची सामूहिक जबाबदारी आहे यंदाच्या अर्थसंकल्पात जलशक्ती मंत्रालयासाठी नव्याण्णव हजार पाचशे तीन कोटींची तरतूद करण्यात आली आहे ही तरतूद देशातील पाणी टंचाई भूजल पुनर्भरण सिंचन सुधारणा आणि स्वच्छ पाणी पुरवठ्यासाठी नव्या संधी निर्माण करेल अशी आशा मी बाळगतो महाराष्ट्रासह देशाभरातील नदीजोड प्रकल्प भूजल संवर्धन निसारण व्यवस्थापन आणि जलशुद्धीकरण योजनेच्या अंमलबजावणीसाठी गती मिळावी यासाठी योग्य नियोजन व्हावे विशेषतः गोदावरी नदीचे पुनर्जीवन आणि दोन हजार सत्तावीसच्या कुंभमेळ्यासाठी आवश्यक पायाभूवी पायाभूत सुविधा उभरण्या उभारण्यासाठी अधिक भर दिला जावा अशी मी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करतो महाराष्ट्र हे कृषीप्रधान राष्ट्र राज्य असूनही महाराष्ट्राखा महाराष्ट्रातील सिंचनाखालील क्षेत्र केवळ तेवीस टक्के आहे जे देशाच्या इतर प्रमुख राज्यांच्या तुलनेत फारच कमी आहे कोकण विभागात दरवर्षी तीन तीन हजार मिलीमीटर पाऊस पडतो परंतु उत्तर महाराष्ट्र मराठवाडा आणि विदर्भातील अनेक भाग अजूनही पाण्याच्या कमतरतेमुळे दुष्काळाला सामोरे जाताना दिसत आहेत या असम असमतेवर मात करण्यासाठी जलशुद्ध जलशक्ती मंत्रालयाने नदीजोड प्रकल्पांना गती द्यावी आणि जलसंपत्तीचे संतुलित पुनर्वितरण करण्यासाठी विशेष योजना आखाव्यात सिंचनातील क्षेत्र वाढल्यास महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढेल आणि पाणी टंचायची समस्या देखील दूर होईल अध्यक्ष महोदय महाराष्ट्रातील नदीजोड प्रकल्पांना अधिक गती मिळावी यासाठी खालील चार प्रकल्प राष्ट्रीय प्रकल्प म्हणून घोषित करावेत आणि केंद्र सरकारने त्यासाठी नव्वद टक्के निधी मंजूर करावा अशी देखील मागणी मी या सभागृहाद्वारे करतो एक दमनगंगा एक द एक दरे गोदावरी लिंक नाशिकच्या विस विकासासाठी पाच टी एम सी गारगाई वैतरणा कडवा देवनदी लिंक दमनगंगा गोदावरी सिन्नर शिर्डी विकासासाठी वैनगंगा नळगंगा लिंक विदर्भ विकासासाठी आणि नारपार गिरणा लिंक कस्मादे पूर्व जळगावच्या विकासासाठी असे बारा पॉईंट पाच टी एम सी अशा ह्या योजना मंजूर कराव्यात अशी मी आपल्याला विनंती करतो गोदावरी नदी शुद्ध करण्यासाठी नाशिक शहरातील एकोणतीस मोठ्या नाल्यांमध्ये वाहणारे सांडपाणी प्रक्रिया न करता थेट गोदावरी नदी मिळते यावर निरंतर ठेवण्याची आवश्यकता आहे नाशिक महानगरपालिकेच्या हद्दीतील मुख्य मलवाहिकांची दुरुस्ती आणि सुधारणा तातडीने करण्यात यावी यासाठी मकमालाबाद आणि कामटवाडा येथे नवीन नवीनिसरण केंद्र उभारली जावीत आद्यु अध्य। औद्योगिक प्रदूषण कमी करण्यासाठी प्रगत तंत्रज्ञानाचा वापर करून अत्याधुनिक एस टी पी प्रकल्प उभारावेत नाशिक शहराची लोकसंख्या झपाट्याने वाढत आहे त्यामुळे जलशुद्धीकरण आणि सांडपाणी प्रक्रिया केंद्रावर ताण वाढत चालला आहे या समस्येवरील कायमस्वरूपी उपाय करण्यासाठी केंद्र सरकारने पुढील प्रमाणे विशेष नदी मंजूर करावा अशी मी मागणी करतो मुख्य जल मलवाहिकांची दुरुस्ती आणि सुधारणा मखमलाबाद आणि कामटवाडा येथे नवीन एस टी पी उभारणी गोदावरी नदी आणि विविध घाटांचे नूतीकरण नूतनीकरण व आधुनिकीकरण औद्योगिक प्रदूषण पाण्यासाठी आधुनिक आदु, एस टी पी प्रकल्प एकूण निधी आवश्यक हा नऊशे तीन कोटी आहे हे प्रकल्प मंजूर झाल्यास गोदावरी नदीचे प्रदूषण मोठ्या प्रमाणावर कमी होईल आणि जलसंपत्तीचे अधिक प्रभावी रीत्या होईल आदरणीय महोदय गोदावरी नदीचे प्रदूषण कमी, कमी करणे प्रकल्प सुधारणे आणि कुंभमेळ्यासाठी जल व्यवस्थापन करणे हे अत्यावश्यक आहे मी सरकारकडे विनंती करतो की वरील प्रकल्पांना तातडीने निधी उपलब्ध करून द्यावा दोन हजार तीस पर्यंत देशातील एकवीस शहरे भूजल विहित होण्याचा धोका अनेक जिल्ह्यांमध्ये भूजल पातळी पन्नास टक्क्यांनी घटली आहे अटल भूजल योजना अधिक प्रभावी करण्यासाठी जलसंधारण प्रकल्पांना गती द्यावी भूजल पुनर्भरणासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून संशोधनावर भर द्यावा शेतकऱ्यांनी कमी पाणी लागणाऱ्या पिकांकडे वळण्यासाठी प्रोत्साहन करावे भूजल उपसा नियंत्रण करण्यासाठी योग्य कायदे तयार करून काटेकोर अंमलबजावणी करावी तसेच धन्यवाद श्री निलेश जी। जीवन, जीवन का एक मिशन देशातील प्रत्येक नागरिकाला शुद्ध आणि सुरक्षित पाणी पुरवठा करण्याची महत्वाकांक्षी योजना आहे दोन हजार चोवीस पर्यंत पाणी पुरवठ्याचे लक्ष्य लक्ष ठेवले असताना सध्या पंधरा कोटी घरांपर्यंत पाणी पोहोचले आहे अशी सरकारची म्हणणं आहे त्यात आवश्यक त्या सुधारणा होण्याची आवश्यकता आहे पस्तीस टक्के गावांमध्ये पाणी पुरवठा नियमित नाही त्यामुळे जलसंधारण आणि पाणी पुरवठा सुधारणा प्रकल्प गतीने पूर्ण करावेत फ्लोराईड आर्सेनिक आणि लोखंडासारख्या प्रदूषणामुळे पाणी दूषित होत असल्याने दूर जलशुद्धीकरण केंद्रे वाढवावी वाढवावीपणे राबवण्यासाठी प्रत्येक गावात जलसंधारण प्रकल्प सुरू करा आणि नियमित जल गणक्ता तपासणीसाठी सुरक्षा आणि जलसुद्धा